भाजप आमदार gopichan padalkar यांच्यावर फसवणुकीचा आरोप करण्यात आला. गावातील ब्याऐंशी वर्षीय आजीची फसवणूक केल्याचा आरोप केला गेलाय. आजीची सतरा एकर जमीन पडळकर यांच्या भावानं हडपल्याचा आरोप आहे. वृद्ध महिलेच्या कुटुंबियांचा विधान भवनासमोर आंदोलनाचा प्रयत्न झाला. मदत न मिळाल्यास आत्मदहन करण्याचा कुटुंबियांनी इशारा दिलाय.
सांगितलं होतं की आम्ही चौकशी करून तुम्हाला सांगतो. आता हा तुम्ही पुरेपूर बोगस दस्त दिसतोय, कोणीही बोलेल, कुठल्याही तहसीलदारला विचारा, वकिलाला विचारा, उपयोग त्याच्यावरती काय ऍक्शन घेतली त्यांनी. केल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये आम्हाला सांगितलं होतं की आम्ही चौकशी करून तुम्हाला सांगतो. आता हा तुम्ही पुरेपूर.
गोपीचंद पडळकरवरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची जमीन ढापावी. गोपीचंद पडळकरच्या भावावरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची तरी जमीन ढापावी. कोण इथं आलंय, काय आलंय त्याची मी व्यवस्थितपणे माहिती घेईन आणि आमचा अशा कुठल्याही गोष्टीशी संबंध नाही. त्यांना कोणीतरी नाव वगैरे घ्यायला लावला असेल तर मी त्याची व्यवस्थितपणे माहिती घेईल. आमचा या जमिनीशी काडी मात्र संबंध नाही. आमचीच पडळकरवाडीतली जमीन पेरायला आम्हाला वेळ नाही. आमची आई कशी तरी करते म्हणून आम्ही खातो, आम्ही तिकडे जात पण नाही. आणि त्यामुळं असं काही घडलंय कुणाचं तर ती आम्ही माहिती घेऊन आम्ही सांगू. आमचा कुठल्याही जमीन हडप करण्याशी आमचा काही संबंध नाही.